काय खातो? टोपलं टोपलं खाल्लं तर पुरी आहे का संपली? सावकाश भाज. लय भुका लागल्या गड्या.
झालं आता बेसन कडलं की खा.
आहे, भूक लागली.
झालंय बाळा, थांब, खा आता.
आय, मला बी भूक लागली.
झालं की का थांब, शिजतंय बी असा. बाळा, जा की घरी बाळा, आम्हाला जीवू दे आता. तर तुझ्या इथं जीवन येत होता पण जा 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 मग जा जा, तू बी खा जरा. जा जा जा, जेवून या तू बी, आम्ही बी जेवतो, जा. होय का?
बसलं की बसू द्या लेकरू.
मग वाढ जेवाय त्याला. खातो का बाळा दोन घास?
खातो.
हा. हे पोराव, चला वाढ त्याला. हे तिघ जण खात्याला आता खाऊ दे आता, खायचं म्हणलाय मग आता.
खाऊ दे की मग, किती खाऊन खायचं आहे?
हम्म.
आण.
हे चल रे, चल. हा.
पिले आण.
ताट आणताय पण.
काकू, मला थोडंच द्या.
बरे बरे, तुम्हाला वाढू का लगेच?
नग नग, मी पुन्हा खातो, ह्यांना वाढ आधी. ये बाळा पुढं सर.
परत खाता होय?
हम्म, पुन्हा खातो, ह्यांना वाढ की आधी बाळ.
खा की मग.
बाळ गोपाळ खाय, त्याला खाऊ पुन्हा आपण. काय आपलं काय नडलंय का? ये का बाळा, सर पुढं सर.
इथंच द्या.
हा थांब बाळा, देतो तुला. चाललंय, दे दिग त्याला, खाऊ दे.
हे काय त्यालाच वाढते.
काकू.
आओ.
थोडं द्या.
थोडं देते.
खाऊ दे.
एक धर बाळा. पुढं सर. खा खा पोटभर हा.
बाहेर इथे ये.
नाही खातोय ती इथं. खा खा खा.
खा.
खा खा बाळा खा.
तुम्ही खा की.
हा खा तुम्ही खा.
खा की हं.
अरे खा तुम्ही खा. येऊ किती भूक लागली.
भूक लागली.
दमाने बाळा दमाने दमाने. ठसका लागेल दमाने खा. खा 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 दमाने दमाने पान दे त्याला.
काका.
काय रे बाळा?
पुरी संपली.
आ?
पुऱ्या.
किती देऊ?
पाच द्या.
हा?
पाच.
खा खा. बाळा जेवला नव्हतास काय सकाळ धरणं?
हम्म?
सकाळ धरणं जेवला नव्हता?
जेवलं.
कवा?
5 वाजता.
कंच्या कालच्या?
नाही.
मग?
आता.
मगाच्या संध्याकाळच्या?
हो काकी.
खा खा. काय द्यायचं? काय द्यायचं?
दोनच पुरी आहे अजून घेऊ.
खा खा देतो.
पुरी.
बाय बिचा पिचालले का काय परी?
काकू.
काय रे?
पुरी संपली, पुरी द्या की.
हा?
पुरी मी राहिले अजून.
आणू पुरी?
काका लय भारी.
धर बा. खा खा खा.
काका, पुरी.
मिरची का खा, मिरची का खा.
काका, का हाणून घेताय?
नाही बाळा, नाही.
पुरी द्या पुरी.
धर बाळा, हे बघ, धर बाळा, खा खा खा, पोटभर खा.
आयो, किती भारी काका आहेत माझं. खाऊ काका?
मग आता मला खातो का? खा मला.
मग काका, का काका तसं म्हणताय?
मग काय करू आता?
काका, पुरी आहे का संपली?
काय खातो? टोपलं टोपलं खाल्लं चल. पुरी आहे का संपली? काय खावा आम्ही आता? यो.
काका, जाऊ का आता?
हा.
जाऊ.
नाही, राखी मुक्का मला.
मग घरची वाट बघत असते.
आता काय खावा आम्ही?
बाजरी नाही तर ज्वारीच्या भाकरी करून खा. जाऊ का काका?
बघा.
माझं काका किती भारी आहे.
ए जा बाबा, जा.
काका, जाऊ.
ए जा.
काका.
बरगू फिरकून गेलतास काय?
काका, जातो, बाय. उद्या येतो काका.
करा आता भाकरी. पुरी ना पुरी इचली.
आता मला माहिती आहे सगळंच खायला मी.
राखी पिकी शिरला होता काय की पोटात बाबाच्या. आणि लेकरू आहे किती खायला हवं, खाऊ द्या की दोन घास.